नागरिक म्हणून पंढरी डोईफोडे सरपंच आहे. आपल्या परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनाताई साकुरे यांच्या फंडातून सभा दीड कोटी रुपयाचं काम आज दोन हजार तेवीस ला कामाची सुरुवात झाली आहे. तुम्ही दीड दीड कोटीचं काम टाकलं, आम्हाला गावासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. पण तुम्ही हे जे काम तुम्ही जे असं मी हांडी गावाचा एक प्रथम नागरिक म्हणून पंढरी डोईफोडे सरपंच आहे. या नात्याने तुम्हाला एक पत्रकारला माझी एक नम्र विनंती आहे की आपल्या परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनाताई साकुरे यांच्या फंडातून सभा दीड कोटी रुपयाचं काम आज दोन हजार तेवीस ला कामाची सुरुवात झाली आहे. कामाची सुरुवात आज तीन वर्ष झाले. ताई साहेब, तुम्ही दीड दीड कोटीचं काम टाकलं, आम्हाला गावासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. पण तुम्ही हे जे काम तुम्ही जे असं भगवान बाबा कंट्रक्शन यांना काम दिलं हे गुत्ते गुत्तेदार हे नामदेव घुले यांना तीन वर्षापासून बोगस नाल्याचं काम सुरुवात केली. अर्धवट नाली करतो, अर्धे काढतो. आज लोकांचे पुरे घरदार उद्ध्वस्त झाले. बांधा पावसाळ्यात त्याची परेशानी, चिखलातून गेले दोन म्हाताऱ्याचे आज लाईव्ह मध्ये पाय मोडेले, हातपाय. आता त्याने अर्धवट काम केलं, काम सोडून मशीन घेऊन निघून जायचा प्रयत्न करतो. इथला आमचा मुरुम रस्त्यावर उचलून तिकडे पांढरा रस्त्यावर टाकला आणि त्याचे बिल काढायचे प्रयत्न करत आहे. असं बोगस काम होत आहे. आणि आमचं एवढीच विनंती आहे, हे काम तीन वर्षापासून पंधरा दिवसात काम फायनल करावं, नाहीतर आम्ही याच्या बीएनसी खात्यामध्ये अमर उपोषणासाठी मी बसणार आहे. ही तुम्हाला नम्र विनंती करीत सांगतो. हे लोक जनतेचे सणासुदीचे आमचे आले सोयाबीनचे पाणी पलीकडे सगळी पाईपलाईन फोडी इथून तिथून आणि हे काम करीत नाही. अर्धवट काम आम्हाला काम इस्टिमेट इस्टिमेटनं झालं पाहिजे. जे मार्कआउट टाकून शिंदे साहेब इंजिनियर आहे, त्याने काम इथं येऊन मार्कआउट टाकून पंधरा दिवसाच्या आत काम सुरू नाही झालं तर पण त्या गावातलं गाव मी तांडा सगळा घेऊन तिथं येऊन बसणार आहे. सगळं ही नम्र विनंती कळकळीत जातो मी. आता या लोकांच्या इशारा काय अडचणी आहे कोणाच्या बोलून घ्या तुम्ही साहेब. तो काय अडचण, तो काय झालं?
इथं लोकांची पाण्याची अ, म- मरणाची अडचण चालू आहे. लोक काल इथं दुकानासमोर एक बाई पडली दोन भांडे घेऊन, त्याचे पाय फ्रॅक्चर झालं. तर या शिंदे साहेबांनी लवकरात लवकर अ, नोंद घ्यावी आणि सुरुवात करण्यात यावी.
शिंदे साहेब, आम्हाला आम्हाला तुमची नम्र विनंती आहे की आज आमच्या गावामध्ये दोन वर्षापासून काम चालू आहे. या गावात नामदेव घुले हा काम घेणारा माणूस आहे. तर हा वारंवार हा काम थोडा करतो, दोन दिवस थांबतो, महिनाभर थांबतो. या कामाचे तात्काळ आम्हाला वालीवार कोण आहे त्याचा आम्हाला पुढची कामं हे गाव बंद जिंतूर तालुका आणि परभणी तालुका उपोषणाला बसणार आहे. ही आमची कळकळीची विनंती आहे.
आम्ही प्रथम हांडी गावाचे नागरिक असून या गावामध्ये एक वर्ष झाले या सिमेंट रोडचे काम चालू आहे. गुत्तेदार नामदेव घुले धमधमकर यांनी हे काम घेतलं असून दोन दिवस काम करतो आणि मशीन घेऊन पळून जातो आणि सगळे चॉकलेट देण्याचं काम या ठिकाणी सुरू केलंय त्यांनी. आज करतो उद्या करतो आणि गावातलं सगळं मुरुम खांदून नेलंय रोडचं. ही तुम्ही रोडची अवस्था बघू शकता. एका म्हातारी बाईला वर चढता येणं, पडायल्यात बाया माणसं, विहीरवर पाणी आणायला जाता येणं. आता शेतकऱ्यांनी शेतात सोयाबीन काढला असून ती सोयाबीन आता घरामध्ये कशा पद्धतीने न्यायचं, वाहन पण या रस्त्यावर येत नाहीये. आणि गुत्तेदार टाळाटाळीचे प्रश्न उत्तर आम्हाला देत आहे. आणि आता मशीन घेऊन चालला आहे. आम्ही मशीन या ठिकाणी अडवली, तुम्ही बाग बघू शकता. आणि त्याला जर फोन लावला तर ते म्हणतात काय करायचं खरं, आमचं मंत्री आहे, माझं पालकमंत्री आहे, आणि मंत्र्याच्या धमक्या देतो. आणि हे काम असं एक वर्षापासून बोगस करून या ठिकाणी ठेवलेलं आहे त्यांनी. आणि आम्हाला प्रशासनाला एवढी विनंती आहे, आमचा रोड जर जिल्हा परिषदच्या आधी झाला नाही तर एकही जिल्हा परिषद उमेदवार या गावात आम्ही फिरू देणार नाही आणि येऊ पण देणार नाही. आणि सर्व गावकऱ्याच्या वतीने मतदानावर आम्ही बहिष्कार घालू आणि या प्रशासनाचा निषेध करू. ताबडतोब या नामदेव घुले या गुत्तेदारावर कारवाई करून हे गुत्तेदार बदलण्यात यावा आणि दुसरा गुत्तेदार देऊन आमचा या रोडचा प्रश्न मार्गी लावण्यात यावा, हीच प्रशासनाला नम्र विनंती.
या
या प्रशासनाचं करायचं काय?
बीजेपी सरकारचं करायचं काय?
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.